झोपायचं नाही का Babdya? ऐ हिरो बब्या, चल ना झोपाय, उठ ना. नाही झोपायचं नाही बबी? अरे का खेळायचे का? अरे बापरे, अरे 12 वाजलेत बाळा, चल उठ चल. अरे शंभू ब्राउनी, चल बाबा झोप आली मला. तुला नाही का झोपायचं? नाही? अरे बापरे, मला सकाळी जायचं बाळा, उठ चल बबी, चल ना बाळा, चल चल, हां चल चल झोपाय, चला चला चला, निघाला बाबा Babdya, हुशार आहे, चला. हे बाळा चल चल चल, चला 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 चला. पोरगी लय हुशार असती, माझी पोरगी असती हुशार, लय हुशार असती पोरगी. चल चल चल, चला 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 चला, चल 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 चल, धक धक धक. बब्या ऐ चल ना बाळा, झोपाय चल ना, चल की झोपाय, हां चल. अरे सारे गेले झोपाय, चल चल पटकन उठ, चल ना Babdya, ए हिरो चल की, चल झोपाय. काय झालं काय झालं? बसायचं का तुला बबी? हे राजा झोपायचं नाही Babdya? ऐ चल ना, चल चल ना झोपायला. हुशार आहे की रे बाबा तू, चल. गोळ्या देऊ खायला बबी? गोळ्या देऊ का गोळ्या? चल चला चला. अरे काय झालं Babdya, काय झालं? चल की मग, चल ना बाळा, चल झोपायला. हां सकाळी बाहेर घेऊन जातो, चल चल, सकाळी घेऊन जातो ना बबी. हां चल उठ उठ उठ, चल चल, हा चल चल चल, हसू नको. गुज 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 नादी लावावं लागतं याला, लय अवघड परिस्थिती. थांब Babdya, बघायची पद्धत. लहान पोरासारखे ना हट्ट धरून बसतो कुठल्या गोष्टीला राव हा. आणि काय बोलायला गेलं तर परत राग येतो लगेच, रुसून बसते परत. बाबड्या, हे पिल्या, चल उठ, चल चल बाबड्या. ए बाळा, सकाळी जाऊ ना आपण, सकाळी जाऊ, सकाळी सकाळी जाऊ, चल सकाळी जाऊ, सकाळी सकाळी चल. ते बघ तो नाही का, चल घरात चल. हे हिरो, चल चल चल, हे हो, चल चल चल. तिकडं नाही, इकडं कुठं? हा बाबड्या, काय नाटकं करतोय हा बाबड्या? ऐ बाब्या, ऐक ना बाबा, झोप आहे, चल मला झोप आली, चल उठ, चल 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 पटकन उठ उठ उठ. काय, चल ह्याला आता उचलूनच नेतो.